नमस्कार सर्वांचे Soneri Sparsh या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. नवरात्री विशेष या व्हिडिओमध्ये आपण आज सहाव्या माळेला केल्या जाणाऱ्या कात्यायनी देवीची संपूर्ण कथा पाहणार आहोत. तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अश्विन शुद्ध षष्ठी म्हणजे घटाची सहावी माळ. या दिवशी दुर्गेचे कात्यायनी देवी म्हणून पूजन केले जाते. परिपूर्ण आत्मज्ञान समर्पण करणाऱ्याला ही देवी नक्कीच दर्शन देते. या देवीचे शक्तिस्थान आहे आज्ञाचक्र, जे दोन भुवयांमध्ये अंतस्थ खोलवर आहे. यामुळे योग साधनेत या शक्ती आराधनेला खूप महत्त्व आहे. कात्यायनी हे नाव या शक्तिरूपाला का दिले याची एक कथा आहे. कत नामक एक प्रसिद्ध महर्षी होते. त्यांचे पुत्र ऋषी कात्य असे त्यांचे नाव होते. याच कात्य ऋषींच्या गोत्रात विश्वप्रसिद्ध महर्षी कात्यायन यांचा जन्म झाला. त्यांनी भगवती परांबा हिची अनेक वर्षे कठोर तपश्चर्या केली. आई भगवतीने त्यांच्या कुळात जन्म घ्यावा अशी त्यांची इच्छा होती. त्यांच्या तपश्चर्येवर प्रसन्न होऊन देवीने त्यांना आशीर्वाद दिला आणि त्यांच्या कुळात जन्म घेतला. काही कालानंतर जेव्हा महिषासूर नावाचा असुर पृथ्वीवर अत्याचार करू लागला तेव्हा त्याचा नायनाट करण्यासाठी भगवान विष्णू, ब्रह्मदेव आणि भगवान शंकर यांनी आपल्या शक्तीचा अंश एकवटून देवीला आवाहन केले. महर्षी कात्यायनांनी त्यांची सर्वप्रथम पूजा केली आणि त्यांचीच देवीला ओळख मिळाली व ती कात्यायनी म्हटली जाऊ लागली. त्याचप्रमाणे आणखीही एक कथा ऐकायला मिळते की महर्षी कात्यायन यांच्या वंशात देवीने जन्म घेतला. अश्विन कृष्ण चतुर्दशीला जन्म घेऊन शुक्ल सप्तमी, अष्टमी, नवमीपर्यंत तीन दिवस कात्यायन ऋषींनी देवीचे अनुष्ठान मांडले आणि त्याच कालावधीत देवी कात्यायनीने दशमीला महिषासुराचा वध केला. देवी कात्यायनी अमोघ फलदायिनी आहे. भगवान श्रीकृष्णांना पतिरूपात मिळवण्यासाठी गोपिकांनी देवी कात्यायनीचेच व्रत केले होते. या शक्तीची पूजा कालिंदीच्या तीरी ब्रज गोपिकांनी श्रीकृष्णाला पतिरूपात प्राप्त करण्यासाठी केली, म्हणून तिला ब्रजमंडळाची अधिष्ठात्री देवी असेही म्हणतात.
देवीचे रूप अत्यंत भव्य दिव्य आहे. तिचा वर्ण सोनेरी आणि तेजस्वी आहे. तिला चार भुजा आहेत. एका हाताने देवी आशीर्वाद देत आहेत तर दुसऱ्या हाताने अभय देत आहेत. तिसऱ्या हातावर तलवार आहे आणि चौथ्या हातात कमळ आहे. देवी कात्यायनी सिंहासनावर आरूढ झाली आहे. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी देवी कात्यायनीची उपासना केली जाते. त्या दिवशी साधकाचे मन आज्ञाचक्रात स्थिरावते. योग साधनेत आज्ञाचक्राला महत्त्वपूर्ण स्थान आहे. या चक्रात स्थित असलेला साधक आई कात्यायनीच्या चरणी सर्वस्व अर्पण करून शरण जातो. त्याच्या समर्पित भावामुळे देवी प्रसन्न होऊन त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण करते. कात्यायनी देवीच्या उपासनेमुळे साधकाला धर्म, अर्थ, काम, मोक्ष प्राप्त होते. भूतलावर राहून अलौकिक तेज आणि प्रभाव प्राप्त होतो. रोग, शोक, संताप, भय सर्व नष्ट होते. तसेच जन्मोजन्मीच्या पापातूनही मुक्तता होते. यासाठी देवीच्या उपासनेला पर्याय नाही. देवी कात्यायनी आपल्या भक्ताचे अनंत अपराध आपल्या पोटात घेते. सदैव तिच्या सानिध्यात राहून साधकाने परमानंदाचा अनुभव घ्यावा आणि तिच्या कृपाछायेत आयुष्य व्यतीत करावे. या देवीचे विज्ञान युगात खूप महत्त्व आहे, कारण ही एक संशोधनाची देवता आहे. त्यामुळे साधक आत्मसंशोधन करून आपल्या गंतव्यस्थानाकडे, ध्येयाकडे वाटचाल करतो. ही शक्ती साधकाला विज्ञानाकडून ज्ञानाकडे आणि ज्ञानाकडून पारलौकिक ज्ञानाकडे घेऊन जायला मदत करते. त्यामुळे या भक्तांमध्ये दूरदर्शीपणा आणि काळाची पावले ओळखण्याची ताकद निर्माण होते. या कात्यायनी देवी शक्तीचा बीजमंत्र व श्लोक पुढीलप्रमाणे आहे. कात्यायनी देवीचा मंत्र.
ओम क्लीम श्री त्रिनेत्राय नमः. ओम क्लीम श्री त्रिनेत्राय नमः. श्लोक कात्यायनी देवीचा. कंचनाभा वराभय पद्मधरा मुकुटोज्ज्वल स्मरमुखी शिवपत्नी कात्यायनी नमोस्तुते. देवी कात्यायनी तुम्हाला तुमच्या सर्व कार्यामध्ये यश, सुख, समृद्धी देवो ही देवीच्या चरणी प्रार्थना. व अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Soneri Sparsh या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.